हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आता ही शेड्यूल तुम्ही बघताय, काय भानगड आहे, फेटा घातलाय, कोट घातलाय आहे, तिथं कोण कोण आहे. तर आज आमच्या गाण्याची शूटिंग चालू आहे. दहिवडी यात्रेनिमित्त आम्ही नवीनच गाणं केलं आहे आणि गाण्याची शूटिंग मस्तपैकी झाली. आणि पहिल्यांदाच गाण्यासाठी माझ्या गुरुवार्यांचं पाय लागले. बघा, गुरुवारी आहेत माझे बाबासाहेब कांबळे, तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. आणि आजच्या कलाकार आहेत आजचे माझे पोरं आहे ती, लखन आहे आमच्या श्यामदाजी आहे इथं. गणो अय पोरा हाय कर. हा, गणो आहे, केशव आहे, दर्शन आहे, यश आहे. आणि मेन कार्य आपले कॅमेरामॅन आहेत पूजाताई कसबे. धन्यवाद वा, भरपूर असं सहकार्य केलं आहे त्यांनी. आणि आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्या गाण्याची शूटिंग कोण करतं? कॅमेरामॅन पूजाताई कसबे. आणि <laughs> जाऊ नका, कातर नका, थांबा, बोलायचं आहे. आणि एडिटिंग वगैरे सगळी पूजाताईकडेच असते. हा, भरपूर असं फुटेज बिटेज मस्तपैकी एडिटिंग करते त्या. धन्यवाद बरं का तुमचा अजून एकदा गाण्याला. हां, आणि काय बोलू शकताल तुम्ही गाण्याविषयी? काय बोलणार आहे आता झालेल्या गाण्याविषयी?
मस्त झालंय गाणं. तुम्ही बघा कुठल्या चॅनलवर आहे सांगा तुम्ही.
मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवरती गाणं येणार आहे या वर्षी दहिवडी यात्रेतलं गाणं.
किती 2-3 दिवसानं?
हां, म्हणजे परवा दिवशीच येईल. हां, 1 तारखेला. हां, 30 तारखेला येईल गाणं आपलं. हां, आणि लखन, तुला कसं वाटलं गाणं चालू होतं त्यावेळेस शूटिंगसाठी कसं वाटलं?
छान वाटलं.
हा, एन्जॉय केला ना चांगला? येस दादा, कसं काय झालंय गाणं? लाजायचं नाही राव, कसं झालंय? आणि साऊंडिंगचं काम केलं आमच्या दाजीनं. नमस्ते, कसं काय वाटलं?
गाणं एकदम मस्त झालेलं आहे. गाणं पाहायला विसरू नका मनोज कसबे ऑफिशियल चॅनलवरती.
धन्यवाद धन्यवाद. आमचे गुरुवर दोन शब्द बोलतेली गाण्याविषयी, सांगा काहीतरी.
एक नंबर गाणं झालेलं आहे.
धन्यवाद. आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या कृपेमुळे सगळे काय आहे. मी जे आजपर्यंत इथभर आहे ती माझ्या गुरुवारी बाबासाहेब कांबळे यांच्यामुळेच मी आजपर्यंत इथपर्यंत आहे. त्यांचाच असाच आशीर्वाद कायम माझ्या गुरुचा आहे ना, असाच राहणार आहे.
आशीर्वाद राहू द्या.
धन्यवाद. आता शूटिंगचा आमचा पॅकअप झालेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे घराकडं. पूजा, आम्ही चाललोय घराकडं आता. गाणं मस्तपैकी झाले. मनोज कसबे या चॅनलवरती गाणं पाहायला विसरू नका. गाणं कधी बघायला मिळेल तुम्हाला? कधी तरी सांगा किती दिवस
2-3 दिवसानं. कधी आता एडिटिंग होण्यावर
आहे का? गाणं आपल्याला गुरुवारी 1 तारखेला भेटेल. हा, या घरी आलोय आणि सगळी उन्हानं जरा तापडलेली झाले ती, त्यामुळे थोडी कोल्ड ड्रिंक्स वगैरे चालू आहे प्यायला. पण काय आणले तू?
बदाम शेक.
वा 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 वा, छान छान, मस्त मस्त. मला नको, गार नाही पेत मी.
लाईन नाही.
लाईटली नक्की.
माझ्यावर बदल. बघू बघू काय झालं.
हे काय बी कसं पेताय रे?
हे तिखट लागतंय बघू.
हा तर मंडळी, गाणं तुम्हाला बघायला भेटेल 1 तारखेला मनोज कसबे या चॅनलवरती. तर गाणं कसं झालंय नक्की बघा. गाणं मी स्वतः गायलंय, गाणं पूजानं लिहिलंय. आता पॅकअप चालू आहे आमचा, आता क्लिपरी काढायला पोरांचं चालू आहे, आवरावरी चालू आहे. केशव, तू काय बोललाच नाही, कसं काय वाटलं गाणं?
औ. मी काय बोलू? भारी वाटलं.
एन्जॉय केला ना चांगला?
हा.
केशवची पहिली शूटिंग आहे. हा, केशवची गाण्यामधली पहिली शूटिंग आहे ते. केशव पहिल्यांदा झालेला आहे. चला मंडळी, आता गाणी. हा तर मंडळी, गाण्याचे नियोजन कशासाठी झाले माहिती आहे का? आता येत्या शुक्रवारी म्हणजे 1 तारखेला,
हा. तुमची सवय लावू.
2 तारखेला लक्ष्मी दहिवडी यात्रा, दहिवडी यात्रा पंढरपूर, पंढरपूरच्या पुढं कासेगाव आणि कासेगावच्या पुढं दहिवडी, आणि या दहिवडी लक्ष्मीची जत्रा चालू झाली.
दुसऱ्याने घेतलं पैसे. हे कुणाचं घ्यायचं विचार. नका बघू.
शुक्रवारी घट बसतात, तिथून 9 दिवस जत्रा असते आणि भली मोठी अशी भव्य दिव्य जत्रा असते. जत्रेमध्ये बरेचसे भाविक भक्त असतात आणि त्यानिमित्त बरेच दिवस घोकत होतो की लखाबाईचं गाणं करायचं, दहिवडीच्या आईचं गाणं करायचं आहे. पण आज योगायोग आला त्या गाण्याचा. गाणं परवा दिवशी रेकॉर्डिंग झालं आहे स्टुडिओला, आज शूट झालं गाण्याचं आणि तुम्हाला बघायला भेटेल 1 तारखेला, म्हणजे गुरुवारी गाणं बघायला भेटेल
दे मला थोडं खायला.
मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवरती. बराचसा एन्जॉय केला आम्ही गाण्याला आणि गाण्याला म्युझिक कंपोजिशन केले आपले दाजी. मस्त असं म्युझिक दिले बरं का दाजीनं.
मस्त असं.
आणि इथून पुढची नवी जुनी गाणी तुमच्या सेवेसाठी येतच राहणार आता आतापासून.
आता लय बाहेर बाहेर.
पूजाताईची काय गाणी असतील, आमच्या दाजीची काय गाणी असतील, पुन्हा लखनचं गाणं एक शूट करतोय 2 व्हिडिओ, पुन्हा आपल्या गणेशचं सुद्धा गाणं येणार आहे.
अजून दादा. होय.
माझ्या सगळ्या पूर्ण पोरांना संधी भेटणार आहे.
आणि केशव दादा.
हो, केशवदाची अजून प्रॅक्टिस होणार आहे, केशवदादाला टाईम आहे थोडा.
जरा अजून 2-1 वर्ष तर टाइम आहे. पिकी कशाला घेतलं?
काय झालं?
नको मला बाबा. श्याम मामाने घेतलंय.
पोट चाल.
प्यायला नको म्हातारी तू.
तर मग मंडळी,
काय प्याला?
आम्ही जे प्रयत्न करतोय लक्ष्मीच्या आशीर्वादाने या गाण्याला भरभरून तुम्ही सगळे प्रेम द्या.
आम्हाला या असल्या व्हिडिओ तुम्ही मस्तपैकी पिऊन काय ह्या संशोधित नाही.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजोबा.